बघण्यासाठी आलेले आहे. पण मी त्यांना सांगितलंय, हे कोटातले दोषे वहिनी, जर आमचा लंगोट बघायचा असेल तर इथून सरळ खोपीकडे यावे, आम्ही तिथे तयार आहोत. माझं लग्न नमन घुसत करू काय? नको चल, हे तबला वाजला ना, वाजव रे, वाजव तुझ्या बरोबर बघू.
नंतर घेऊन
ये दोषे वहिनी, ए कोटातल्या दोषे वहिनी, जर आमची तुम्हाला लंगोट बघायची असेल, कडे कडेने कडे कडेने खोपीकडे यावे, आम्ही तयार आहोत. यावे यावे ये दोषे वहिनी. मला हे लय भारी वाटत. मला सांगा, मला एकच सांगा, ए पोरांनो पोरांनो, ए ह्याच्यात वाईट काय हो? याच्यातून शक्तित्र्यांची वाईट काय सांगा? कमराखालचं काय बोललो? माझ्या आया बहिणी समोर आहेत, त्यांना वाईट वाटेल, त्यांना कुठे मान खाली झाला असं काय बोललो? फिर ये जोशी वहिनी को तकलीफ काय को होता है? You want to see my langot? Every time you are asking to langot, bloody bastard, you know. तर काय करू या कलगीवाल्यांचं मी? नवलाई साऊंड AP 1293 गाडीचा नंबर, हे पण मला बरं वाटतं. नवलाई साऊंड गाडी नंबर 1293, गाडी नंबर 1293, प्रकाश वारिशे, बेने बुद्रुक वाया कोट, 101 रुपयाचं पारितोषिक. संजय बोडेकर माऊली, बाळूमामाचं गाणं 200 रुपयाचं घेऊया आपण लास्टला. हे पेटून पेटून काय पेटवणार हो? आलं आलं पैसा आलं. दादा मी सांगा, तुमच्याकडे मी पैसे मागितलं? मग सांग, पैसे मागितले?
नाही नाही मागितलं.
मग यांना त्यांच्या पोटात का जळते? अगर मेरी चलती तो इनकी को चलती. किती रुपये? 200. जब तुम सामने आ जाते हो. हा, दोन दोन. श्रेया भिडे माऊली, श्रेया भिडे या भगिनीकडून 200 रुपये आले. दोन फरमाईश पटापट घेऊया. विचार हा किती आहे, इथं काही नाही बर, अग देणार आहे ना लंबोदर, काढवड करून सारी करतो मी सोया, दरवर्षा सारखं मात्र सजू दे घर, ग सांग चल काय काय आणू ग गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला सांग चल काय काय आणू आहे गणपतीला तुझ्या गौराईला. सांग चल काय काय आणू. अरे चिऱ्याचं किती मी बांधलं बाण, तर खरी मजा त्या गडग्यात आहे. आणि लंगोटीत अडकली जोशी वहिनी अजून वाडग्यात. इसको बोलते विकास लांबोरे. ए वहिने, ए वहिने, आज म्हणून तुझी खिरापत आहे, शाप खिरापत कशी? तुम्हाला एकेरी एकेरी उल्लेख नाही, तुमच्या आई बहिणीपर्यंत जाणार नाही. माझ्या समोर आई बहिणी बसले, त्यांची मान खाली जाईल असा एकही शब्द नाही, कमरे खालचा एकही शब्द नाही. आणि तरी म्हणू कुस्करून कुस्करून कुपटीन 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 हिसकाना. तर म्हणतात काला गवळणीचा भाग. क्या बोला भाई, वापस बोलो. जल्दी निकलना है भाई, पनवेल निकलना है. हा? तर म्हणतात कालाय काळाय, तर माझी जोशी वहिनी लय पांढरी पटपटीत आहे. सूर्यास म्हणते उगवू नको आणि चंद्रास म्हणते मावलू नको. एवढी माझी पिठासारखी पांढरी फटफटीत bye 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 bye. तर कुठल्या बाजूला आहे तर जोशी बाई? अरे hello, Namaste Namaste boss, welcome to India. Welcome to you are from? You are from?
From Russia.
Oh, Austria?
Russia.
Russia. Okay, Namaste. Most welcome. Vladimir Putin को सलाम बोलना हमारा. You want to say something? Yeah, please.
Bova bari petwa. Turi wale. Bawe bere petwa.
Please click the photo with Russian ma'am. India and Russia.
बुवा, नाचवा जरा त्याला.
Jai Hind. Jai Hind.
तर मंडळी, या ठिकाणी जर माझं कोकण, माझी परशुरामाची भूमी एवढी पवित्र, 2 मिनिटं. ओ ओ बुवा, सारखं सारखं काय पेटवायचं?
हे नभांगण, हे युनिव्हर्स, त्याच्यामध्ये सूर्यमंडळ आहे. या सूर्यमंडळावरती नऊ ग्रह आहेत आणि त्या नवग्रहापैकी एक पृथ्वी आहे आणि त्या पृथ्वीवरती 71% पाणी आहे आणि 29% जमीन आहे. दादा, जरा यांना शांत करा प्लीज. 2 मिनिटं ऐका, काही गोष्टी महत्वाच्या आहेत त्या बोलू द्या. 29% जमीन आहे, 71% पाणी आहे आणि त्या 29% जमिनीवरती सात खंड आहेत, त्याच्यातील एक आशिया. आणि या आशियामध्ये किंवा या जगामध्ये 200च्या आसपास देश आहेत, आमच्या आशियामध्ये 48 आहेत. आणि त्याच्यापैकी आमचा हिंदुस्थान, ज्याच्यामध्ये 28 राज्य आहेत, आठ केंद्रशासित प्रदेश आहेत आणि त्याच्यापैकी आमचा महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामध्ये 36 जिल्हे आहेत. आणि आमचा हा कोकण प्रांत आणि एकमेव असा प्रांत आहे जिथे कलगीतुरा नांदला जातो. या कलगीतुऱ्यामध्ये गायन, वाचन, नृत्य आणि वादन या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याचा एक्सप्लोरिंग आणि त्याचा एक्सपोज करण्यासाठी जर आमचे परदेशी नागरिक जर येत असतील तर आपण त्यांची सन्मान करायला हवा, त्यांचा मान ठेवायला हवा. कृपया आपल्या या पाहुण्यांसाठी एकदा टाळ्या वाजवायच्या. तर आपण भान ठेवलं पाहिजे, दिलं पाहिजे की आपण हे युट्यूबला जाणार आहे. युट्यूबचा मालक कोण? अमेरिकन. जर तिकडे USA मध्ये जर ह्या सगळ्या गोष्टी जर चुकीच्या तिकडच्या माणसाने बघितल्या, कोणता आघात पडेल? म्हणून एकच आमचं कलगी आणि तुरे आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की वाईट ते नको, आमच्या कोकणातून वाईट गेलेली गोष्ट नको, असे बोलून बुवांच्या भागाचा भाग देतोय.